नमस्कार, मी Sunil Bansode, S T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. bhogwatdar varg दोनचे रूपांतर वर्ग एकमध्ये हस्तांतरण करताना संबंधिताकडून शर्तभंगाचा नजराणा फक्त एकाच वेळी भरण्याबाबत स्पष्ट सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशनाच्या वेळी सभागृहात दिल्या होत्या. मात्र अजूनही त्या निर्णयावर कोणतीही कार्यवाही झाल्याचे दिसत नाही. त्यामुळे याबाबत लवकर आदेश निर्गमित करण्याची मागणी आमदार कैलास पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा पत्राद्वारे केली आहे. पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना दिलेल्या पत्रात म्हटले आहे की, इनाम जमिनीच्या मदतमाश या प्रकारातील bhogwatdar varg दोन या जमिनीचे रूपांतर वर्ग एकमध्ये करण्यासाठी शर्तभंग नजराणा पाच टक्के इतका घेण्याबाबतचे विधेयक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभेत मांडण्यात आले होते. या विधेयकावर चर्चा करताना मी अशी सूचना सुचवली होती की एकाच जमिनीचे हस्तांतर अनेक वेळा झालेले असल्यास अध्यादेशामधील संदिग्धतेचा आधार घेऊन अधिकारी जेवढ्या वेळेस शर्तभंग झाला असेल तेवढ्या वेळेस नजराणा रक्कम भरावी लागेल असे संबंधितांना सांगत आहेत. त्यामुळे जमिनीचे हस्तांतरण कितीही वेळा झाले असले तरी शर्तभंगाची नजराणा रक्कम एकाच वेळी भरून घ्यावी अशी मागणी मी केली होती. यावर आपण स्वतः सभागृहाला आश्वासित केले होते की शर्तभंग कितीही वेळा झाला असला तरी एकाच वेळी पाच टक्के नजराणा रक्कम भरून ही जमीन वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यात येईल. आपण दिलेल्या आश्वासनानुसार अद्यापपर्यंत महसूल विभागाकडून अशा प्रकारचे आदेश निर्गमित करण्यात आलेले नाहीत. आपण सभागृहात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आदेश तात्काळ निर्गमित करण्यास संबंधितांना आदेशित करावे अशी मागणी आमदार कैलास पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पुन्हा पत्राद्वारे केली आहे.